नमस्कार, मी होम मिनिस्टर फेम सुदाम कराळे पाटील आपणास नवरात्रीच्या मनापासून शुभकामना, शुभेच्छा देतो. मी येतोय प्रथमच सायगाव नगरीमध्ये आपल्या कालिका माता नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने उद्या दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. गाणी, गप्पा, खेळ, उखाणे बरंच काही घेऊन खास महिलांचं आकर्षण ठरणारा होम मिनिस्टर सोहळ्यामध्ये प्रथम बक्षीस असणार आहे L E D T V, त्याचबरोबर आकर्षक मानाची पैठणी. दुसरं बक्षीस वॉटर फिल्टर, तिसरं बक्षीस गॅस शेगडी, चौथं बक्षीस मिक्सर आणि पाचवं बक्षीस आहे इस्त्री. त्याशिवाय लकी ड्रॉच्या मार्फत एक आकर्षक पैठणी, तसेच प्रत्येक सहभागी वहिनींसाठी आकर्षक भेटवस्तू. आणि या कार्यक्रमाचं सौजन्य दिलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख युवा नेते संजूभाऊ घनवट, त्याचबरोबर युवा नेते उद्योजक हितेश प्रकाश बोरकर यांच्या माध्यमातून हा सोहळा या ठिकाणी साकारला जातोय. चला तर मग मी येतोय, आपण या, धम्माल करूया, खेळ खेळूया पैठणीचा. धन्यवाद.